यांना घेऊन हे करणार आहे की बाबा दाखला द्यायचा आहे.
भटका शोषित समुदाय संघर्ष संघटना सातारा जिल्हाध्यक्ष निलेश गणेश मोरे. आज भटका शोषित समुदाय संघर्ष संघटना या माध्यमातून आमच्या भटक्या ब प्रवर्गामध्ये येणाऱ्या टोटल 37 जाती यांची एक प्रमुख अडचण एक आहे की ह्यांना जातीचे दाखले मिळत नाहीत आणि काही जणांना मिळाले तर त्यांची जात पडताळणी होत नाही. त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आता चर्चा केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला सकारात्मक त्यांची भूमिका आमच्यासमोर मांडलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही तुमच्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीची यादी तयार करा, प्रत्येक गावाची, प्रत्येक तालुक्याची यादी तयार करा. त्या यादीप्रमाणे आपण तिथे तिथे ज्या त्या ठिकाणी कॅम्प लावून आपण त्यांना जात प्रमाणपत्र देण्याची सोय करून देऊ. जिल्हाधिकारी साहेबांकडून जर झालं नाही तर आम्ही त्यांना 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. 15 दिवसानंतर 15व्या दिवसात जर त्यांनी आम्हाला जर ह्यासाठी कुठल्या बाबतीत जर मदत नाही केली तर 16व्या दिवशी आम्ही एक लाक्षणिक उपोषण करणार आहोत.
आज आम्ही जिल्हाधिकारी येथे सर्व बहुसंख्येने उपस्थित भटका समाज आलेला आहे. आज एकच मागणी केलेली आहे की आम्हाला जातीचे दाखले मिळावे व ते मिळत नव्हते. ज्या पद्धतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं व त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही एक यादी तयार करा. यादीनुसार आम्ही प्रत्येक समाजाची तपासणी करतो व शिबिर लावून घेतो.